महादेव वसंत खिलारे यांना Pandharpur तालुका पोलीस स्टेशन यांनी गुन्हा रजिस्टर नंबर 497/2021 या कामी पोलीस कोठडीत असताना तत्कालीन पोलीस इन्स्पेक्टर श्री किरण अवतार व API Shri AM. Kharat आणि सदर पोलीस स्टेशनमधील अनोळखी दोन पोलीस यांनी मारहाण केल्याने दुसऱ्या रिमांडच्या वेळी ही मारहाण झालेली होती. त्यावेळेला पोलिसांविषयी काय तक्रार आहे का असं खिलारे यांना कोर्टाने विचारल्यानंतर त्यांनी आपल्याला पोलिसांनी मारहाण केली हे सांगितलं, कशा प्रकारे मारहाण केली हेही सांगितलं. त्यानंतर तत्कालीन JMFC Kharose madam यांनी खिलारे यांची मेडिकल करून आणण्याचं पोलिसांना सांगितलं. त्यावेळेला पोलिसांनी मेडिकल करून आणून मेडिको लिगल रिपोर्ट कोर्टात दाखल केला असता सुमारे 15 जखमा या दिसून आल्या. त्यामुळं पोलिसांची PCची मागणी डावलून खिलारे यांना MC देण्यात आली आणि खिलारेंनी जे पोलिसाबद्दल जी तक्रार केली होती त्यासंबंधी खिलारेंचं शपथेवर जबाब घेऊन हे सगळं प्रकरण तत्कालीन प्रमुख जिल्हा न्यायाधीश सोलापूर यांच्याकडं पाठवण्यात आलं आणि त्यांच्या नंतरच्या आदेशान्वये ह्या लोकांविरुद्ध गुन्हा नोंदवण्यात यावा असा आदेश प्रमुख जिल्हा न्यायाधीशांनी केला आणि त्यानुसार ह्यांच्याविरुद्ध गुन्हा नोंदवण्याचा आदेश देण्यात आल्याने या क्रिमिनल किरकोळ अर्ज 25/24 हा गुन्हा रजिस्टर करण्यात आला. तर या वेळेला न्यायाधीश श्रीमती PN. Pathade, judicial magistrate वर्ग 1 चौथे यांनी खिलारे यांचं स्टेटमेंट, कंप्लेंट स्टेटमेंट आणि मेडिकल लिगल रिपोर्ट आणि पोलीस कर्मचारी आहेत म्हटल्यानंतर क्रिमिनल प्रोसिजर कोड 197 प्रमाणे पोलिसांनी हे कर्तव्य बजावत असताना केलेला गैरप्रकार आहे, त्यामुळं 197च्या सँक्शनची काही गरज नाही असा अनुमान काढून आणि त्याला सुप्रीम कोर्टाचा दाखला देऊन हे तत्कालीन तालुका पोलीस स्टेशन पंढरपूरचे PI Kiran Avchar, API तत्कालीन खरात आणि इतर दोन पोलीस यांचे विरुद्ध इंडियन पिनल कोड कलम 324, 506 सह 34 याप्रमाणे गुन्हा रजिस्टर करावा आणि तो गुन्हा RCC म्हणजे रेग्युलर क्रिमिनल केस या खाली गुन्हा करावा, असं स्पष्ट निर्देश दिनांक 27/3/2024 रोजी दिलेले आहेत. आता ह्या कामी मला माझे दोन ज्युनियर ॲडव्होकेट राहुल भोसले आणि दुसरे ज्युनियर ॲडव्होकेट नेहा सुरवसे यांनी मदत केली. श्रीमती PN Pathade madam यांनी अशा प्रकारचे जे गंभीर स्वरूपाचे मारहाण पोलीस स्टेशनमध्ये आरोपींना केली जाते त्याची दखल घेऊन कारवाई केल्याने पक्षकारांमध्ये समाधान आहे. अन्यथा पक्षकार ते पोलिसांना भयंकर घाबरतात, परंतु असा जर पोलिसांविरुद्ध जरी अंकुश न्यायालयाने ठेवला तर हे कोठडीत, पोलीस कोठडीत मारहाण करण्याचे प्रकार थांबतील.